छत्रपती संभाजी महाराजांचं आगमन झालंय. थोड्याच वेळात ते व्यासपीठावर स्थानपन्न होतील. एक ऐतिहासिक क्षण, त्याचे आपण साक्षीदार होणार आहोत. शिवाजी महाराजांचा.
कृपया स्टेजवरती जास्त कार्यकर्त्यांनी गर्दी करू नये, फक्त उमेदवार. माननीय छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांना या ठिकाणी मानवंदना दिली जात आहे. पण या भाऊंना जरा उभं राहून थोडीशी प्रतिसाद देऊयात.
छत्रपती शिवाजी महाराजांचे, शाहू महाराजांचे तेरावे वंशज आज आपल्याला आशीर्वाद द्यायला पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघाच्या या जाहीर सभेत आलेत. सर्वप्रथम आपण कॅन्टोन्मेंट मतदारसंघाच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करूया टाळ्यांच्या गडगडात. आज एक झोपडपट्टीच्या बौद्ध समाजाच्या कार्यकर्त्याला न्याय दिला असेल कोणी तर छत्रपती शिवाजीच्या घराण्याने. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज ही लढाई एक सामान्य गरीब झोपडपट्टीतल्या एक कार्यकर्त्याचा आणि धन दांगड्या दोन पक्षाच्या घाणाड्या उमेदवारांचा आहे. कारण पैशाचा माज आलेले आणि समाजामध्ये तेढ निर्माण करणारे, वेळोवेळी वेळोवेळी गोरगरिबांची पिळवणूक पिळवणूक करणारे, मताचा जोगवा फक्त ज्या वेळेस इलेक्शन येतं पावसातले आलेले बेडकासारखं इलेक्शन आलं की येऊन मताचा जोगवा घेण्यासाठी आपल्या सगळ्या जनताला ते लोक असं समजतात की दोन पैसे किंवा दोन थोडंसं काय मटण थोडं दारू फेकली की मताचा जोगवा त्यांना भेटणार आणि ते परत निवडून येणार, परत पाच वर्ष तुम्हाला तोंड दाखवणार नाही. आज खरं सांगा बघू, मी ज्या ज्या झोपडपट्टीत गेलो, ज्या ज्या गल्ली गल्ली ज्या ज्या बोळात गेलो, एक तरी झोपडपट्टी या तीस वर्षात या ज्या आधीचा आमदार आणि आताचा आमदार यांनी कधी तरी सुधारणा केली का? एका तरी घर पाच वर्षात एक आमदार एका तरी पाच वेळा आला का? पाच वेळा. मग असा आमदार पाहिजे का? रेल्वे लगतच्या झोपडपट्ट्या ज्या ज्या वेळेस नोटिसा लागल्या, ज्या ज्या वेळेस तोडायला निघाले, हा एकतरी आमदार आला का? माजी आमदार, आजी आमदार, काँग्रेसचा असो भाजपचा आला का? हा पॅन्थर, हा छत्रपती संभाजी महाराजांचा पॅन्थर, नामदेव दादा ढसांचा पॅन्थर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचाराचा कार्यकर्ता नेहमी आला की नाही? करोनाच्या काळामध्ये अहोरात्र सगळी माझी टीम घेऊन तुमची सेवा केली का नाही? ज्या ज्या वेळेस अन्याय झाला, अत्याचार झाला, वाचा फोडली की नाही? अरे अशा कार्यकर्त्याला ज्यावेळेस तुम्ही विधानसभेत पाठवाल, छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा, बाबासाहेबांचा आशीर्वाद मिळेल तर जर तिथं जाईल तर हा ढाण्या वाघ तिथे जाऊन आपल्या समस्या, आपले प्रश्न मार्गी लावणार की नाही?
अरे हीच जनता, हीच मायबाप आहे, उद्याचा इतिहास घडवणार. किती पैशाचा पाऊस पडू द्या दोन दिवसात, वीस तारखेला सकाळी सात वाजता उठायचं, आपल्या सगळ्या नात्या गोत्यांना एकत्र करायचा आणि एकच नारा द्यायचा, फक्त पुणे कॅन्टोन्मेंटला फक्त भाऊ यशवंत भाऊ नडगम. आपला चिन्ह आहे बाबासाहेबाच्या पेनेचं नीप, सप्तकिरणांचं पेनाचं नीप. सर्वांना सांगायचं, सर्वांना सांगायचं. आणि मला जसं मदत करणार आहे तसं महाराष्ट्रातलं संभाजी महाराजांनी ज्यांच्या ज्यांच्यावर विश्वास ठेवलाय, महाराजांच्या सर्व उमेदवाराला जेवढी पॅन्थरची ताकद आहे, घरोघरी घुसून, घरोघरी प्रार्थना करून, घरोघरींना प्र-, त्यांना सगळ्यांना विनंती करून, जिथं जिथं पेनाची नीप आहे तिथं तिथं पेनाची नीप बटन दाबून सर्व महाराजांच्या चाळीसच्या चाळीस उमेदवाराला बहुमताने निवडून आणायचं आहे. पहिला कॅन्टोन्मेंटचा नग आमदार म्हणून, महाराजांचा आमदार म्हणून विधान भवनात पाठवायचं की नाही पाठवायचं ही माझी मायबाप जनता ठरवल. पाठवणार की नाही? मग माझ्यासारख्या पोराला तुम्ही मला बहुमताने मत देऊन पेनाच्या नीपच्या समोरील बटन, माझा नंबर सात, माझा वाढदिवसाचा नंबर सतरा सात अठ्ठ्याहत्तर, माझा लकी नंबर सात, मला अनुक्रमांक भेटलाय सात, आता सगळी तुमची मिळणार मला सात, तर माझा नंबर आहे सात, त्या अनुक्रमांक सातच्या पुढे माझं नाव आहे यशवंत भुजंग नडगम. माझ्या समोरचं बटन आहे पेनाची नीप. बाबासाहेबांनी पेनानी क्रांती केली का नाही? संविधान लिहिलं की नाही? तुम्हा आम्हाला एक केलं की नाही? छत्रपती शिवाजी महाराजांनी तलवारीच्या नोकवर हक्क लोकशाही, हक्क स्वराज्य निर्माण केलं की नाही? रयतेचं राज्य केलं की नाही? त्याच तेराव्या वंशांनी आज माझ्यासारख्या झोपडपट्टीच्या कार्यकर्त्याला घेऊन, अहो या काँग्रेस भाजपनी तीस वर्षात बौद्ध समाजाला दिलं का कधी तिकीट? दिलं की नाही राजांनी? मग याला न्याय मिळणार की नाही? आपल्या आपल्यामध्ये भांडणं, आपल्या आपल्यामध्ये वादविवाद काही असू दे, फक्त माझ्याकडे काही चुकलं असेल हात जोडून माफी मागतो. वीस तारखेनंतर आयुष्यभर तुमची सेवा सदैव आता करत आलो, आणखीन करेन. फक्त वीस तारखेला बहुमताने पेनाची नीब दाबून मला निवडून द्या आणि मग मग माझ्या कामाची पद्धत. जर झोपडपट्टीतल्या विद्यार्थ्यांचं शिक्षण नाही फ्री केलं परत उभा राहणार नाही, राजांच्या नाव घेणार नाही. मग झोपडपट्टीतल्या सगळं लोकांच्या लाईट बिल माफ नाही करू शकलो, त्यांना नाही नाही फ्री करू शकलो तरी तुमच्याकडे परत येणार नाही. जेवढ्यांना आरोग्याची सेवा आज तुम्ही बघत असाल, आरोग्य सेवा प्रत्येक झोपडपट्टीमध्ये मोहल्ला हॉस्पिटल खोलून त्या आरोग्याच्या सेवा मोफत देऊन तुम्हा सर्वांना न्याय देणार. आता हे नाही करू शकलो पुन्हा तुमच्या समोर येणार नाही. एवढंच नव्हे तर माझ्या महिलांना सबली स्वतःचा स्वयंरोजगार निर्माण करण्यासाठी प्रत्येक झोपडपट्टीमध्ये महिलांसाठी, फक्त महिलांसाठी, मुलींसाठी प्रशिक्षण केंद्रच फक्त उभारणार नाही, त्यांना शिकवून त्यांच्याकडनं बाहेरून ऑर्डर आणून त्यांच्याकडे बनवून त्यांच्याच मुलांकडनं विकून त्यांच्या घरीमध्ये दोन पैसे कसे जातील तेही मी करून दाखवणार. एवढ्यावर शांत नाही बसणार. का तर पॅन्थर आहे, मला माझ्या लहान मुला मुलींची बी काळजी आहे. त्यांना आपल्याला तुम्हाला माहीत असेल, कम्प्युटरचं शिक्षण घ्यायचं असेल किंवा कुठलं सर्टिफिकेट घ्यायचं असेल, कुठलं प्रशिक्षण, त्याला हजारो रुपये लागतात. ते प्रत्येक झोपडपट्टी दोन चार झोपडपट्टीमध्ये सल्लग करून तिथे मुलींना मुलगी शिकवणारी, मुलांना मुलगा शिकवणारे दोन चांगले उच्च शिक्षित तिथं थांबून त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांना सर्टिफिकेट देणार. म्हणजे कम्प्युटर कम्प्युटरचं ज्ञान आता असणं खूप गरजेचं आहे. ह्या सर्व गोष्टी करणार आहे. जास्त वेळ घेत नाही, राजेंना पुढे जायचं आहे. मी परत एकदा विनंती करतो, पेन सात नंबर क्रमांक पेनाच्या निबच्या समोरील बटन दाबून मला बहुसंख्य मतांनी निवडून द्या. सप्रेम सप्रेम जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. छत्रपती संभाजी महाराजांचा या ठिकाणी उठून सर्वांनी मानवंदना महाराजांना द्यायची आहे.
नाही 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 बसून घ्या, बस बसून घ्या, माझी विनंती.
सर्वांना विनंती की आपण
होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणूक निवडणुकीसाठी परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं स्वराज्याचे अधिकृत उमेदवार ज्यांनी कष्ट घेऊन आज जी इथं गर्दी गोळा करण्यासाठी ज्यांनी परिश्रम घेतले ते कॅन्टोन्मेंटचे उमेदवार माननीय यशवंत नडगम, स्वराज्याचे कसबा विधानसभेचे उमेदवार माननीय ओमकार ऐनपुरे, स्वराज्य पक्षाचे पुरंदर विधानसभेचे उमेदवार माननीय सूरजराव घोरपडे, स्वराज्य पक्षाचे शिरूरचे उमेदवार माननीय विनोद चांदगुडे, ज्यांना आज पहिल्यांदा स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून ज्यांना आम्ही पुरस्कृत करीत आहोत ते छत्रपती शिवाजी शिवाजीनगरचे उमेदवार माननीय मनीष आनंद, कोथरूडचे स्वराज्याचे पुरस्कृत उमेदवार माननीय विजय उर्फ बापू डकले डाकले, सन्मान्य विचारमंच व उपस्थित सर्व बंधू बंधू भगिनींनो, ज्या ठिकाणी ही अशी सभा होत आहे या सभेच्या ठिकाणाला सुद्धा फार मोठा इतिहास आहे.
राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी ही संस्था उभी केली होती आणि त्यांच्याच माध्यमातून पहिला शिवाजी महाराजांचा पुतळा याचा पायाभरणी समारंभ राजश्री शाहू महाराजांच्या माध्यमातून झाला आणि तो शिवाजी महाराजांचा पहिला पुतळा हा शिवाजीनगरमध्ये त्यांचे चिरंजीव राजाराम महाराजांच्या माध्यमातून तो पूर्ण झाला. आणि म्हणून या संस्थेला खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा विचार हा सगळीकडे रुजलेला आहे. आणि म्हणून आज आपण जे सगळे इथं उमेदवार पाहिले असतील, जे स्वराज्य पक्षाचे उमेदवार आहेत आणि जे स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून जे पुरस्कृत उमेदवार आहेत, हे खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांच्या, शाहू फुले आंबेडकरच्या विचाराचे उमेदवार आहेत असं म्हटलं तर सुद्धा काही चुकीचं होणार नाही. पण ज्यावेळी आपण शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा विचार नेहमी सगळ्या समाजाच्या पुढे सांगतो, आपण नेहमी सांगतो की आपल्याला एवढ्या महाराष्ट्राला एवढे मोठे महापुरुष आपल्याला मिळालेले आहेत, पण आता विचारण्याची वेळ आलेली, आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे की खऱ्या अर्थाने आपण शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने आपण चालत आहोत का? राजकारण सुद्धा इतक्या गलिच्छ पद्धतीने, इतक्या शेवटच्या खालच्या थराचे राजकारण जे राजकारणाच्या माध्यमातून जी नीतिमत्ता नीतिमत्ता निर्माण झालेली आहे, ही आपल्याला महाराष्ट्रात स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंच्याहत्तर वर्षात केव्हाही पाहायला मिळालं नाही, ती आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्याला पूर्ण जबाबदार हे प्रस्थापित, हे माजलेले सगळे हे सगळे लोक आहेत. तीस तीस वर्ष, चाळीस चाळीस वर्ष एका घराण्यातच आपला सत्ता केंद्र, त्या सत्ता केंद्रामध्ये पैसा हा एक दुसरा मोठा फॅक्टर. म्हणजे सामान्य माणूस हा राजकारणात केव्हा उडीच मारू शकणार नाही. सामान्य माणसाने आमदार व्हायचं हे स्वप्नच पाहायचं नाही. हे या सगळ्या प्रस्थापित लोकांनी ठरवलेली ही लाईन आहे. मला आज मनापासून आनंद वाटला जे यशवंत नडगम बोलत होते आणि त्यांनी बोलून दाखवलं की मी झोपडपट्टीतला राहणारा एक एक व्यक्ती आहे आणि झोपडपट्टीत राहून सुद्धा माझी काही धाडस केव्हाच नव्हती की मी आमदार होऊ शकतो.
पण आज त्यांनी स्वराज्य पक्षाकडे पाहिलं की खऱ्या अर्थाने या विस्थापित लोकांना ताकद देण्यासाठी हे स्वराज्य पक्ष आहे. ज्या ठिकाणी अन्याय होत असेल त्या ठिकाणी न्यायाची भूमिका देणारा हा स्वराज्य पक्ष आहे. आणि म्हणून त्यांनी सुद्धा मोठा निर्णय घेतला की आपण स्वराज्य पक्षात येऊ. आज खऱ्या अर्थाने मनीष आनंद सुद्धा हा एक गरीब उमेदवार नाहीये. मग तुम्ही सगळ्यांनी विचार करत केला असेल की मग हे स्वराज्य पक्षाचा पुरस्कृतपणा त्यांनी का घेतला आणि सगळ्यात प्रामुख्याने स्वराज्य पक्षाने पुरस्कृत त्यांना दिलं कसं? आमच्या दोन मुद्दे आमचे ठळक आहेत. एक मुद्दा म्हणजे विस्थापित लोकांना ताकद देण्यासाठी हे स्वराज्य पक्षाची निर्मिती आहे. आणि दुसरा मुद्दा, ज्यांच्यावर अन्याय होतो आणि ज्यांना समाजासाठी कधी चांगलं करायचंय त्या अन्यायाच्या विरोधात न्यायाची भूमिका देणारा हा स्वराज्य पक्ष आहे. आणि म्हणून मुख म्हणून आम्ही मनीष आनंदांना सुद्धा त्याच्यासाठी होकार दिला. या पंच्याहत्तर वर्षात खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राचा कितपत विकास झालाय ह्याचा विचार करण्याची वेळ आहे. लोकांना, या प्रस्थापित लोकांना वेळ कुठे एकमेकाचे हेवे दावे काढणे. राजकारण इतक्या खालच्या पातळीवर गेलेलं आहे की राजकीय नीतिमत्ताच काही राहिलेली नाहीये. एकमेकाचे विरोधात करणारे दुसऱ्या दिवशी मांडीला मांडीला मांडी लावून बसून आपले राजसत्तेत जातात. नरेंद्र मोदी सारखे पंतप्रधान म्हणतात चौऱ्याहत्तर हजार कोटी करणं, चौऱ्याहत्तर हजार कोट्याची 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 चौऱ्याहत्तर हजार कोटीचं सिंचन घोटाळा करणारे अजित पवार अँड कंपनी, एवढं बोलल्यानंतर अजित पवार एका आठवड्यात हे महायुतीत जातात. शिवसेना दोन शिवसेना होतात, राष्ट्रवादी दोन राष्ट्रवादी होतात. म्हणजे सगळ्यात सत्ता केंद्र त्यांचं काय ठरलेलं आहे? एक तर एक किंवा बी, एक तर महायुती किंवा महाविकास आघाडी. आणि आम्ही मग काय, आम्ही काय करायचं? आम्ही काय ठणठण गोपाल नुसतं? आम्ही नाही प्रयत्न करायचा का? आम्ही प्रामाणिकपणाने आम्ही सत्ता केंद्रामध्ये जाऊ शकत नाही का? सामान्य माणूस केवळ सत्ता केंद्र बघायचंच नाही का? सामान्य माणसाने आमदार, खासदार, पालकमंत्री हे व्हायचं नाही का? आणि ह्याच्यासाठी ह्या स्वराज्य पक्षाची निर्मिती आहे.
मला आपल्याला सांगायचंय, तुम्ही इथलं हॉस्पिटल बघा, बाकीच्या राज्यातले हॉस्पिटल्स पहा तुम्ही. आपलं प्राथमिक आरोग्य केंद्र तुम्ही ग्रामीण भागात गेला तर इतकं गलीच पद्धतीने इतकं दुर्गंधी असते त्या ग्रामीण आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात, आपण जाऊ शकत नाही, सामान्य माणूस जाऊ शकत नाही तिथं. ससून तुमचं इथं गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे, काय त्याची परिस्थिती हो? आपल्याला विश्वास सुद्धा वाटतो की आपण त्या ससून हॉस्पिटलला जाऊ शकतो का? शिक्षण इथं म्हणतात दररोज नरेंद्र मोदी इथं तीन चारदा महाराष्ट्रात आले आता या, या इलेक्शनच्या टाइमला, आणि दर भाषणात काय किंवा डिजिटल बोर्डवर तुम्हाला पाहायला मिळेल की हिंदी भाषाला अभिजात दर्जा दिलेला आहे. ही चांगली बाब आहे, पण शिकवणार कुठं? मराठी, हिंदी नाही, मराठी भाषा, मराठा मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलेला आहे म्हणतात, पण मराठी भाषा शिकवणार कुठं? शाळा कुठं आहेत? प्राथमिक शाळा सगळ्या बंद पडल्यात, माध्यमिक शाळा सगळ्या गव्हर्नमेंटच्या बंद पडायला लागलेल्या आहेत. ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनी शिकायचं. आता ही ही संस्था आहे राजर्षी शाहू महाराजांनी सुरू सुरू केली त्यावेळी कोल्हापूर संस्थांमध्ये शिक्षणासाठी एकोणीस ते वीस टक्के आपल्या बजेटमधनं खर्च केला जायचा. आज शिक्षणावर नुसता एक टक्का सुद्धा नाही आपण शिक्षणावर खर्च करतो. मुलं घडवणार कशी आपण? सहकार मोडून काढलेला आहे. ज्यांनी सहकार उभा केला त्यांनी सहकार मोडला, बुडीत केला सहकार सहकार आणि ह्यांनीच सगळं विकत घेतलेले सगळे नवीन कारखाने, हे सगळे जुने कारखाने ह्यांनीच विकत घेतलेले सगळे या प्रस्थापित लोकांनी. आणि म्हणून सगळा खेळ खंडोबा चाललेला आहे. धर्माच्या नावाने राजकारण करायचं वेगळं वेगळं, नवीन नवीन काही वेगळे स्टेटमेंट दररोज आणायचे. या बहुजन समाजामध्ये आणि जाती विषमता कशी करायची हेच ह्याचा प्रयत्न असतो. मला सांगा, तुमचे एस आर एचे स्कीम्स, इतकी मोठी झोपडपट्टी पुण्यात आहे, ह्याच्याबद्दल का तुम्ही काही करत नाही हो? का तुम्ही रिहॅबिलिट करत नाही? का स्लम स्लम रिडेव्हलपमेंट करू शकू शकत नाही? ह्यांनी आयुष्यात झोपडीतच राहायचं. मला वाईट वाटलं, यशवंत यशवंतराव ज्यावेळी भाषणात बोलत होते, मी झोपडपट्टीत राहणारा माणूस आहे आणि आजही तिथं कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये एवढ्या झोपडपट्टी आहेत, त्याचा विकास केव्हा होणार? त्याच्यावर कोण चर्चा करते? आमदार नाही, तुम्ही आमदारांना विचारायला पाहिजे प्रश्न, त्या त्या खासदारांना विचारायला पाहिजे हा प्रश्न, तुम्ही या झोपडपट्टीचा विकास केव्हा करणार? त्या कॅन्टोन्मेंट बोर्ड म्हणजे एकदम हाय प्रोफाईल लोक सुद्धा आहेत. म्हणजे कोरेगाव पार्कला गेलं की आणि तिथं परिसर कुठे गेलं एकदम हाय प्रोफाईल लोक, आणि पलीकडे दुसऱ्या टप्प्यात गेलं तर सगळ्यात जास्त गरीब, सगळ्या झोपडपट्टी ज्यांच्याकडे घरं नाही आहेत, ह्यांचा विचार कोण करत नाही.
आणि बरोबर इलेक्शन आली की हे सगळे मोठे नेते मंडळी जागे होतात, घरी पाकिट पाठवतात. यशवंतराव एक रुपये घरी पाकिट पाठवायचं नाही. आपण आपण राज आपण राजकारण बदलायचं आहे. हे घाणेरडं राजकारण आपल्याला लागू अंगाला लागून घ्यायचं नाही. आपल्याला आपल्याला नाविन्यपूर्ण एक खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरचा विचारून घेऊन जायचं आहे. मतं कमी पडले तरी चालतील आपल्याला, पण पाच हजारचं पाकिट, मताच्या मागं दोन हजार, मताच्या मागं तीन हजार. मी पूर्ण महाराष्ट्र फिरायला लागलोय आता आणि हीच भाषा. रेट काढलाय दोन हजार, एक हजार, तीन हजार. हे शोभते काय? ही कसली लोकशाही आहे? म्हणजे मतं विकत घ्यायचे त्या गरिबांच्यासाठी, घरी पाकिट पोच करायचं, ही कसली नीतिमत्ता आहे? आणि लाडकी बहीण योजना, हो लाडकी बहीण योजना चांगली बाब आहे, ठीक आहे. महिन्याला पंधराशे रुपये मिळतात, काय दोन हजार रुपये मिळतात. महाविकास आघाडी सुद्धा काय काढलंय की आम्ही आम्ही सत्तेत आलो की आम्ही तुम्हाला तीन हजार रुपये देऊ. अहो ह्याच्याबद्दल बोलण्यापेक्षा तुम्ही हेच सांगायला पाहिजे ते महिलांना आम्ही रोजगार कसं देऊ शकतोय, ह्याच्यावर बोलायला पाहिजे. आम्ही रोजगार कसं देऊ शकतो? आपण इथं अनेक उद्योग आहेत, मोठे मोठे उद्योग पुण्याच्या बाजूला आम्ही कसे काढू शकतो? आणि उद्योगाच्या माध्यमातून किंवा आणि बचत गटाच्या माध्यमातून आपण सगळ्या महिला भगिनींना, माता भगिनींना हा रोजगार कसा देऊ शकतो, ह्याच्यावर ब्लू प्रिंट बोलायला पाहिजे. दोन हजार चोवीस दोन हजार एकोणतीसच्या बद्दल बोलायला पाहिजे. आता बटंगे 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 काय ते नवीनच सुरू केलेलं आहे. आणि त्याच्यात सुद्धा त्यांच्यातलेच माणसं ते म्हणतात आम्हाला या आम्हाला हे मान्य नाही. मग कशाला थांबले त्यांच्या बरोबर? अजित पवार म्हणतात हे आम्हाला मान्य नाही तुमचं, पंकजा मुंडे म्हणतात हे आम्हाला मान्य नाही. मग कशाला त्या भाजपच्या बरोबर, भाजपमध्ये कशाला तुम्ही महायुतीमध्ये? मग दोन्हीकडे खेळायचं नाही. आणि मग म्हणायचं आम्ही गेलो विकासासाठी. हे काय चाललंय? इतका घाणेरड्या पद्धतीचं राजकारण, खालच्या पद्धतीचं राजकारण. असे अनेक विषय मला पुढं पुढं आणि दोन तीन सभा आहेत म्हणून मी आता जास्त वेळ घेत नाहीये. पण माझी <clears throat> आमचा जाहीरनामा सुद्धा आता आज प्रसिद्ध झाला. अनेक पस्तीस चाळीस मुद्दे आहेत आणि हा जाहीरनामा प्रसिद्ध झाल्यामुळे माझी जबाबदारी बनते की जाहीरनामाचे प्रमुख मुद्दे काय काय आहेत मी तुमच्या पुढे वाचून दाखवतो. एक चाळीस मुद्दे त्यातले एक दहा बारा मी वाचतो. वंचित व उपेक्षित असणाऱ्या समाजांना आरक्षण मिळावे यासाठी सामूहिक भूमिका घेणार. के जी ते पी जी हे मोफत शिक्षण देणार स्वराज्य पक्ष. दिव्यांग व्यक्तींच्या सर्वांगीण विकासाला चालना देणार. मोफत आरोग्य सेवा देणार. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना मोफत व चोवीस तास वीज पुरवठा देणार. आज आपल्या आज आपल्या महाराष्ट्राला चोवीस तास इलेक्ट्रिसिटी मिळत नाही, बाकीच्या राज्यात मिळते, पण आम्हाला का आमचं कुठं घोडं अडकलंय माहित नाही.
सरसकट शेतकरी शेतकऱ्यांना कर्जमाफी देणे, राज्यातील गड किल्ले ऐतिहासिक वारसा स्थळांचे संवर्धनासाठी विशेष आराखडा तयार करा. तुमच्या पुण्यात एवढे गडकोट किल्ले आहेत, त्या गडकोट किल्ल्यात काही संवर्धन जतन नाव नाही. ते मी मागं लागलो म्हणून त्या रायगड किल्ल्याचं आज संवर्धन जतन सुरू झालेलं आहे. दुर्दैव आहे, काय नुसतं शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि राजकारण करायचं. आणि किल्ल्यांसाठी ते आपले जीवन स्मारक आहेत, ज्याच्यामुळे स्वरा हिंदवी स्वराज्य स्थापन झालं, त्या गडकोट किल्ल्यांकडे बघण्याचा त्यांना वेळ नाही. मुंबईत छत्रपती शिवाजी महाराज यांचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक असणार. मग मध्यंतरी मी गेलो होतो, मी बोटीत तिथं बोट घेऊन गेलो होतो, कुठं ते जलपूजन केलं त्या नरेंद्र मोदींनी दोन हजार सोळाला, तिथं काही केलं नाही, नुसतं इलेक्शन आली लोकसभेची म्हणून आपला खेळ खंडोबा केला, तिथं जलपूजन केलं, आम्ही आंतरराष्ट्रीय स्मारक उभा करणार म्हणतात. इंदू मिल येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाचा कामात गती देणार. इंदू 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 मिलला तिथं बाबासाहेब आंबेडकरचं स्मारक का पूर्ण होत नाही? का मग आपण नाव घ्यायचं शाहू फुले आंबेडकरांचं नाव घ्यायचं का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं आपण नाव घ्यायचं? तुम्हाला प्रायोरिटीवर करता येत नाही, प्रायोरिटी या गोष्टी का करता येत नाहीत? मग जागा तुम्ही इंदू मिलची ताब्यात घेतली आहे, काम का सुरू नाही? मग राज्यातील रिक्त जागांची पदभरती तातडीने करणार, प्रत्येक जिल्ह्यात कृषी कृषी उत्पन्न प्रक्रिया उद्योग उभा करणार, ज्येष्ठ नागरिकांच्या हिताचे नवीन धोरण आखणार, महिला समीक्ष सक्षमीकरणासाठी ठोस उपाय योजना करणार, सी सर्किट टुरिझम म्हणजे आपले गडकोट किल्ले समुद्रात, देशात नाही जगात कुठं नाही तेवढं महाराष्ट्रात आहे आपल्याकडं. खांदेरी, उंदेरी, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, मुरुड जंजिरा, पद्मदुर्ग काही नाही करत. त्या किल्ल्यांचं सुद्धा सी फोर्ट सर्किट टुरिझम आपल्याला मुंबई राजधानी ते रायगड राजधानी सुद्धा आपल्याला कसं कनेक्ट करता येईल या सी फोर्ट सर्किट टुरिझमच्या माध्यमातून ते आपण करू शकतो. पण अनेक गोष्टी मी याच्यात मी सगळे मुद्दे घेतले नाहीत, पण एक लक्षात ठेवा की स्वराज्य पक्षाचं चिन्ह कुठलं आहे? स्वराज्य पक्षाचं चिन्ह कुठलं आहे? पेनाची नीब. आणि म्हणून सगळे जे स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत त्यांना आपण आपण <clears throat> पेनाच्या निबवर बटन दाबून मोठ्या मताधिक्याने त्यांना निवडून द्यावं हे मी विनंती करतो. आणि कोथरूडमधनं विजय उर्फ बापू डक बाबू डाकले हे उभारलेले आहेत, त्यांचं चिन्ह आहे रिक्षा, हे लक्षात आपण ठेवा. आणि मनीष आनंद हे छत्रपती शिवाजी नगरमधनं उभारलेले आहेत, त्यांचं चिन्ह हे हॉकी आहे आणि हॉकी या चिन्हावर बटन दाबून.